ही बातमी अचानक सगळीकडे पसरली होती. टीव्ही न्यूज, वर्तमानपत्र, जिथे पाहावं तिथं हाच विषय. बारा ते चौदा वयाच्या लहान मुलांची कुणीतरी निर्दयपणे हत्या करत असल्याचं समोर येत होतं. ही केवळ एक घटना नव्हती, तर सुरू झालेली एक भयानक मालिका होती. प्रत्येक बातमीसोबत लोकांच्या अंगावर काटा येत होता. दररोज एक नवीन खून. सकाळ झाली की लोक आधी बातम्या पाहायचे. आज कोण, कुठे, किती जवळ. संपूर्ण परिसर दहशतीखाली होता. पालक मुलांना बाहेर सोडायला घाबरत होते. संध्याकाळ पडताच रस्ते मोकळे पडायचे. प्रत्येक अनोळखी चेहऱ्याकडे संशयाने पाहिलं जात होतं. पोलीस आपलं काम करत होते. प्रत्येक घटनास्थळी तपास, चौकशी सगळं सुरू होतं. काही धागे सापडतात असं वाटायचं, पण ते काहीच उपयोगाचे ठरत नव्हते. प्रत्येक वेळी तपास पुन्हा शून्यावर येऊन थांबत होता. पण खून ते मात्र थांबत नव्हते. माझी शाळा सुटली होती आणि मी माझ्या मित्रांसोबत नेहमीसारखं शाळेच्या मैदानात खेळायला थांबलो. खेळण्यात आम्ही इतके गुंग झालो की वेळ कधी निघून गेली हे कळलंच नाही. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली. आकाशात अंधार पसरत चालला होता, पण घड्याळाकडे पाहायचं काही भानच राहिलं नव्हतं. शेवटी मी घरी जाण्याचा निर्णय घेतला. मैदानातून बाहेर पडलो आणि घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर वळालो. तेव्हा सगळीकडे पूर्ण शांतता होती. रस्ते पूर्णपणे शांत होते. आजूबाजूला कोणीच नव्हतं. शहरावर पसरलेली भीती स्पष्ट जाणवत होती. जणू सगळे लोक घरातच लपून बसले होते. मी घरी पोहोचलो. एवढा उशिरा कुठे होतास? ती चांगलीच चिडली होती. शहरात काय सुरू आहे, बाहेर फिरणं किती धोकादायक आहे हे तिने मला स्पष्टपणे सांगितलं आणि पुन्हा असं बाहेर थांबायचं नाही अशी ताकीदही दिली. तोपर्यंत बाबा घरी परत आले. आईने त्यांना सगळं सांगितलं. मी उशिरा आलो, बाहेर एकटाच फिरत होतो. बाबा शांतपणे सगळं ऐकत राहिले. ते मध्ये काहीच बोलले नाही. थोड्या वेळाने ते अगदी साध्या निवांत आवाजात म्हणाले, परत असं करू नकोस. एवढंच.
उगाच घाबरायचं काही कारण नाही. फक्त अनोळखी लोकांशी बोलू नकोस, बाकी सगळं ठीक राहील. त्यांच्या त्या सहज बोलण्यामुळे विषय तिथेच थांबला. जणू काही फार मोठी गोष्ट नव्हती. आई मात्र अजूनही काळजीतच होती. बाहेर लहान मुलांना मारणारा सिरियल किलर फिरत असताना बाबा इतके निवांत कसे राहू शकतात, हे तिला अजिबात समजत नव्हतं. तिच्या मनातली भीती सतत तिच्या बोलण्यातून जाणवत होती. दुसऱ्या दिवशी मी शाळेतून थेट घरी आलो. कुठेही थांबलो नाही, कोणासोबतही खेळायला गेलो नाही. पण त्या रात्री बाबा मात्र नेहमीपेक्षा घरी उशिरा आले. बाबा घरी येताच आईने त्यांना बोलायला सुरुवात केली. सिरियल किलर फक्त लहान मुलांनाच टार्गेट करतो, म्हणून तुम्ही उशीरपर्यंत बाहेर राहू शकता असं नाही. ती चिडलेली आणि काळजीतल्या सुरातही म्हणाली. दोन तीन दिवस गेले आणि यावेळी कुठल्याही खुनाची बातमी आली नाही. बातम्या शांत होत्या, त्यामुळे मनातली भीती थोडी कमी झाली होती. म्हणून मी पुन्हा खेळायला जायचं ठरवलं. माझे मित्र शाळेच्या मैदानात थांबलेच होते. आम्ही सगळे मिळून खेळायला सुरुवात केली. खेळत वेळ कसा निघून गेला हे कळलंच नाही आणि सगळं संपेपर्यंत पुन्हा उशीर झाला होता. मी एकटाच घरी निघालो. नेहमीसारखाच रस्ता पूर्ण रिकामा होता. आजूबाजूला कोणीही दिसत नव्हतं. शांतता इतकी होती की स्वतःच्या पावलांचा आवाजही जास्त मोठा वाटत होता. घरी जाताना मी शिट्टी वाजवत होतो. तेवढ्यात मला जाणवलं, कोणीतरी माझ्या मागे चालत होता. मी थोडं हळू चाललो तर मागचे पाऊलही हळू झाले. तेव्हा खात्री झाली, माझ्या मागे एक माणूस येत होता. मी मागे वळून पाहिलं तर तो माणूस थांबला. मी ज्या वळणावरून पुढे चालायला सुरुवात केली तसाच तोही पुन्हा माझ्या मागे येऊ लागला. थोडं पुढे गेल्यावर तो अचानकच माझ्यासमोर उभा राहिला. मी जागच्या जागी थांबलो. काही क्षण तिथे फक्त शांतता होती आणि माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. तो माणूस शांत आवाजात म्हणाला, एवढ्या उशिरा घराबाहेर काय करतोयस? तुला माहिती आहे ना सध्या बाहेर काय सुरू आहे? त्याचा प्रश्न ऐकून माझा गोंधळ अजूनच वाढला. मी घाबरतच मान हलवली आणि त्याला विचारलं, तुम्ही कोण आहात? तेव्हा तो म्हणाला, मी पोलीस आहे.
त्यानंतर त्याने शांतपणे मला सांगितलं की मी सुरक्षितपणे घरी पोहोचतोय ना, याची खात्री करण्यासाठी तो माझ्या मागे आला होता. त्याचं बोलणं ऐकून मला खूप बरं वाटलं. आता काळजी करण्यासारखं काहीच नाही असं मला वाटू लागलं. माझ्यासोबत पोलीस आहेत ही जाणीव मला धीर देणारी होती. आम्ही दोघे मिळून घरी जाण्यासाठी चालायला सुरुवात केली. रस्ता अजूनही शांतच होता, पण आता ती शांततेची भीती मला फारशी काही वाटत नव्हती. थोडं पुढे गेल्यावर मला अजून एक मुलगा दिसला. तोही साधारण माझ्याच वयाचा होता. तो एकटाच चालत होता आणि त्याच्या चेहऱ्यावर थोडीशी घाबरलेली भावना दिसत होती. मी त्याच्या जवळ गेलो आणि सहजपणे त्याला म्हणालो, बाहेर काय सुरू आहे हे तुला माहिती आहे ना? त्यावर तो शांतपणे मान हलवून म्हणाला, हो माहिती आहे. मग मी त्याला धीर देत म्हणालो, काळजी करू नकोस, हा माणूस पोलीस अधिकारी आहे, तो आपल्या सोबत आहे. आपण दोघंही सुरक्षितपणे घरी पोहोचतोय याची तो खात्री करणार आहे. त्याने मान हलवली आणि आम्ही तिघेही घरी जाणाऱ्या रस्त्यावर एकत्र चालू लागलो. मी त्यांना सांगितलं की हा एक शॉर्टकट आहे, आपण तिथून गेलो तर लवकर पोहोचू. तो रस्ता थोडासा अरुंद होता आणि त्या रस्त्याच्या मधोमध एक ओसाड बंगला होता. मी त्यांना म्हणालो, आपण या घरातून गेलो तर थेट दुसऱ्या बाजूच्या रस्त्यावर पोहोचू. दोघांनीही मान हलवून होकार दिला. आम्ही तिघेही त्या घरात शिरलो. आत पूर्ण अंधार होता, इतका की एकमेकांचे चेहरे सुद्धा नीट दिसत नव्हते. काही मिनिटं अंधारातच चालत राहिल्यावर आम्ही त्या घराच्या दुसऱ्या बाजूला बाहेर आलो. पण आम्ही जेव्हा बाहेर आलो तेव्हा फक्त आम्ही दोघंच होतो, तो माणूस आणि मी. तो दुसरा मुलगा कुठेच दिसत नव्हता. आजूबाजूला पाहिलं पण तो नव्हताच. तो माणूस माझ्याकडे पाहून अचानक घाबरलेल्या आवाजात म्हणाला, तो इथेच आहे, सिरियल किलर. मी इथून निघतोय. मी घाबरतच त्याला म्हणालो, पण तुम्ही तर पोलीस अधिकारी आहात ना? तो म्हणाला, हो मी पोलीस आहे, पण मला माझं आयुष्य प्रिय आहे. मी इथून जातोय, तू हे ठिकाण लगेच सोड. एवढं बोलून तो मागे न पाहता पळायला लागला. मी कसा बसा घरी पोहोचलो. घरात पाऊल टाकताच मी आईला सगळं सांगितलं. रस्त्यावर काय घडलं, तो माणूस, दुसरा मुलगा आणि अचानक झालेला सगळा गोंधळ. हे ऐकून आई प्रचंड घाबरली. पण बाबांचा अजून काही पत्ता नव्हता. ते आजही नेहमीपेक्षा उशिरा येत होते. थोड्या वेळाने बाबा घरी आले. आईने त्यांना घडलेली सगळी घटना सांगितली. बाबा काहीही न बोलता शांतपणे खुर्चीवर बसले. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि अगदी साध्या आवाजात फक्त एवढंच म्हणाले, पुन्हा एवढा उशीर करू नकोस.
दुसऱ्या दिवशी सकाळी एक धक्कादायक बातमी समोर आली. त्या ओसाड बंगल्यात एक लहान मुलाचा मृतदेह सापडला होता. ही बातमी सगळीकडे पसरली. टीव्हीवर फोटो झळकले. लोक गर्दी करत होते. मी तो चेहरा पाहिला आणि माझ्या अंगात शहारा आला. तो तोच मुलगा होता जो काल आमच्या सोबत होता. आई म्हणाली, आपण हे सगळं पोलिसांना सांगायला हवं. कदाचित त्यांना ह्याची मदत होईल. मी तयार होतो. पण बाबा लगेच म्हणाले, उगाच या सगळ्या गोष्टींमध्ये कशाला अडकायचंय. त्यावर आई थोडी कठोर होत म्हणाली, त्या जागी आपला मुलगा पण असू शकला असता. हे ऐकून बाबा काही क्षण शांत राहिले आणि मग त्यांनी मान हलवून होकार दिला. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. तिथे मी काय घडलं हे प्रत्येक गोष्ट क्रमाने पोलिसांना सांगितली. रस्ता, तो माणूस, दुसरा मुलगा, बंगला, सगळं ऐकून पोलीस अधिकारी माझ्याकडे पाहत म्हणाले, एवढ्या लहान वयात इतकं धैर्य दाखवणं सोपं नाही. आणि माझ्या या धाडसामुळे तपासाला खूप मदत होणार होती. पण आता मला घरातच थांबावं लागणार होतं. आईने याची पूर्ण काळजी घेतली होती. बाहेर जाणं पूर्णपणे बंद झालं. दिवसेंदिवस मी घरातच अडकून पडलो. पण मी जास्त काळ घरात राहू शकलो नसतो. खूप दिवस कोणालाही मारलं नाही की माझं मन अस्वस्थ व्हायला लागायचं. डोक्यात सतत एकच विचार घोळत राहायचा. शरीर बेचैन व्हायचं. मला पुन्हा बाहेर पडावं लागणार होतं. एखाद्या नव्या मुलाला मारणं गरजेचं होतं. ते केल्यावर मला वेगळ्याच प्रकारचं समाधान मिळायचं. जणू तेच माझं खरं सुख होतं.